नमस्कार, मी Ajay Bhoir. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सौरभ राजपूतची गोष्ट जरी ऐकायला सोपी वाटत असली तरी त्यातील क्रूरता किती भयानक आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. मित्रांनो, 13 वर्षाचा असताना सौरभ muskan यांच्या घरी आईच्या सोबत जायचा, कारण muskan यांचे आजोबा हे ज्योतिष शास्त्राचे तज्ञ होते आणि ज्योतिषी असल्या कारणानं त्यांच्या घरी ये जा होती. दरम्यान muskan आणि सौरभ यांची भेटगाठ व्हायला लागली, संबंध वाढले, त्याचं रूपांतर मैत्रीत झालं आणि मग हीच मैत्री प्रेमाकडे घेऊन गेली आणि प्रेमाकडून ही मैत्री विवाहापर्यंत आली. मित्रांनो, ह्याच सौरभनं 2016 मध्ये muskan यांच्यासोबत लग्न केलं. सौरभनं ह्या आधी मर्चंट नेव्हीचा कोर्स केला होता. दरम्यान तो इंग्लंडला गेला आणि इंग्लंडवरून परत शिपवरून आल्यानंतर त्यानं 2016 मध्ये लग्न केलं. या आधी सुद्धा एकदा पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान त्यांच्या दोघांच्या घरच्यांनी, खास करून सौरभ यांच्या घरच्यांनी हे नको व्हायला ह्यासाठी खूप प्रयत्न केले आणि मग पोलिसात तक्रार करून त्यांना पुन्हा घरी आणलं आणि सौरभला समजवण्याचा प्रयत्न केला, कारण muskan ही सून म्हणून सौरभच्या आई वडिलांना कधीच मान्य नव्हती. तरी सुद्धा सौरभ न ऐकता 2016 मध्ये तिच्याशी लग्न करतो. लग्नानंतर 6 महिने तो आपल्या आई वडिलांच्या घरात राहतो, कारण शेवटी कितीही झालं तरी तो आपला मुलगा आहे आणि मुलाच्या इच्छेनुसार त्यांनी सून म्हणून मान्य केलं. दरम्यान घरात असताना muskan आणि muskanच्या आई वडिलांचं कधीही एकमेकांसोबत जमत नव्हतं. मग नंतर त्यांनी इंदिरानगरमध्ये एक भाड्याच्या रूमवरती राहायला सुरुवात केली. मित्रांनो, भाड्याच्या रूमवरती राहत असताना काहीच वर्षांनी सौरभला एक मुलगी सुद्धा होते आणि मग नोकरीच्या निमित्तानं तो इंग्लंडला गेलेला असतो आणि मग इंग्लंडला गेलेला असल्या कारणानं इथं मेरठमध्ये muskan राहत असते आणि तिची ओळख जुन्या एका मित्रांच्या मैत्रिणींच्या व्हॉट्सअप ग्रुप मुळे होते, जो शाळेतला वर्ग असतो आणि त्या वर्गाचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार होतो आणि त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये Muskanचा एक जुना प्रियकर आहे ज्याचं नाव मित्रांनो Sahil आहे. तिथं व्हॉट्सअपवरती यांची ओळख पुन्हा होते, यांची भेट पुन्हा होते आणि मग हेच व्हॉट्सअपवरती चॅट करताना, फोनवरती बोलताना त्यांचे संबंध पुन्हा घरापर्यंत येऊन पोचतात. हीच गोष्ट सौरभला माहीत पडते. त्यानंतर तो घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतो, पण Muskan घटस्फोट घ्यायला तयार नसते. Saurabh सुद्धा आपल्या लहान मुलीकडे बघून तिला एक संधी देतो आणि घटस्फोटाचा विषय तिथल्या तिथं कट होतो. तो आपल्या लहान मुलीकडे बघून पुन्हा एकदा Muskanला संधी देतो, कारण Muskan सुद्धा त्याच्या प्रेमाचीच बायको असते. असं करत असताना मित्रांनो, हे सगळं चालू असताना पुन्हा एकदा संधी दिल्यावरती माणसानं सुधारलं पाहिजे, कारण समोरचा व्यक्ती आपल्यावरती जीवापाड प्रेम करतोय ही गोष्ट आपल्याला माहीत असताना सुद्धा आपण कुठंतरी दुसऱ्या ठिकाणी नातेसंबंध जोडणं हे खरं तर वाईटच आहे. आणि एक दिवशी अचानक ह्या दोघांचे म्हणजे Sahil आणि Muskan यांचे संबंध इतके वाढले की तो घरी ये जा करायला लागली, Muskan त्याच्या घरी जायला लागली आणि मग यांच्या भेटीगाठी व्हायला लागल्या, दोघंही नशा करायला लागले. खरं तर आपण सोशल मीडियावरती पाहिलं असेल की Sahil यांची जी काही रूम आहे त्या रूमवरती काहीतरी अघोरी विद्या करण्याचा त्यानं प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, खरं तर मला वाईट या गोष्टीचं वाटतं की कोणतीही विद्या असेल ती कुणाचं तरी जीव घेणारी असू शकत नाही, कुणाचंही नाही. आणि मित्रांनो, खास करून ज्या कारणास्तव ज्या माणसाची चुकीच नाहीये त्या माणसाला विनाकारण मारणं ही कोणती विद्या असू शकत नाही. आणि अघोरी बाबा वगैरे ह्या ज्या काही आता प्रथा यायला सुरुवात झालेल्या आहेत किंवा हे आता वाढायला लागले, तर ह्याकडे सुद्धा आपण लक्ष दिला पाहिजे. खरं तर लक्ष इथून दिला पाहिजे की आपण ज्यांच्या सोबत राहतो आपल्या नात्यातील प्रामाणिकपणा टिकवला पाहिजे मित्रांनो, कारण प्रामाणिकपणा टिकणं फार महत्वाचं आहे. कारण मी मागेही सांगितलं, आताही सांगतो की लग्न होणं, प्रेम होणं, मैत्री होणं, मैत्रीतून प्रेम होणं आणि प्रेमातून लग्न होणं ही गोष्ट सोपी आहे, पण ते लग्न टिकवता येणं मित्रांनो हे चॅलेंजिंग आहे, हे आव्हानात्मक आहे. आणि हा नात्यातील प्रामाणिकपणा टिकवला पाहिजे तरच नाती टिकतील.
खरं तर जगाच्या दृष्टीनं आपण जर का घटस्फोटाचा दर आपण पाहिला तर भारत खरंच अभिमानाची गोष्ट आहे की आपण त्यामध्ये आपल्या भारताच्या घटस्फोटाचा प्रमाण बाहेरील देशांचा विचार करता कमी आहे. पण ही गोष्ट सध्या आपण जर का मागे पाहिलं तर प्रचंड प्रमाणात वाढताना दिसते मित्रांनो. आणि साहिलचा जो काही अघोरी विद्येचा प्रकार आहे, दोघांना नशा करता येणार नाही, दोघांना भेटता येणार नाही आणि मग हे दोघं जण सौरभला मारायचा कट तयार करतात. सौरभ घरी असताना Muskan त्याला जेवणाच्या भाजीमध्ये झोपेच्या गोळ्या देते आणि मग सौरभ झोपी जातो. मग ती Sahilला कॉल करून घरी बोलवते आणि दोघंही त्याला चाकून मारतात मित्रांनो. त्याही पेक्षा म्हणजे ही तर क्रूरता वाईट आहेच, ही तर वाईट आहेच, पण त्याही पेक्षा विकृत विचार बघा की त्याला मारल्यानंतर त्याच्या शरीराचे 15 भाग केले जातात आणि तो त्याचं शिर घेऊन, मस्तक घेऊन सौरभचा Sahil आपल्या घरी घेऊन जातो, त्यावरती काहीतरी अघोरी विद्या करतो, पुन्हा माघारी घेऊन येतो आणि ते 15 तुकडे एका सिमेंटच्या ड्रममध्ये, म्हणजे त्या ड्रममध्ये पॅक करून त्यावरती सिमेंट टाकलं जातं आणि तो डब्बा बंद केला जातो. आणि याही पेक्षा वाईट काय वाटतं मित्रांनो की त्या माणसाची हत्या करून, निर्घृण माणसाची हत्या करून Muskan तिच्या मुलीला आपल्या आईजवळ देते आणि ही दोघं Sahil आणि Muskan हे दोघं फिरायला जातात मनालीला, जसं आपण काहीच केलेलं नाही. आणि त्याच्या हत्येचं तिथं आनंदोत्सव साजरा करतायत. तिथं तुम्ही होली करतानाचे त्यांचे फोटो आपण पाहिले असतील. म्हणजे जरा सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरती त्याला मारल्याचा लवलेश नाहीये. म्हणजे बघा आपण किती विकृतीकडे चाललोय हे त्याचं प्रमाण आहे. आणि मग फोनवरती आई काहीतरी Muskanची म्हणते की तू कधी येणार आहेस काय, आणि यावरती चर्चा होत राहते आणि मग ती आईला संशय येतो. खरं तर याआधी त्याचा मित्र फोन करण्याचा कॉन्टॅक्ट करतो, मग तो Muskanला फोन करतो कारण सौरभचा फोन लागत नसतो आणि मग तो घर मालकाला घेऊन वगैरे तो ताळा फोडतो आणि वगैरे घरात गेल्यानंतर त्या ड्रममधून एकदम घाणेरडा वास येतो आणि मग ते आल्यानंतर तो पोलिसांना इन्फॉर्म करतो आणि त्यावेळी पोलीस येतात आणि मग तिथे चौकशी होते. तेव्हा लक्षात येतं की हा मर्डर झालेला.
मित्रांनो, म्हणजे मैत्री करायची, प्रेम करायचं, विवाह करायचं, एक मुलगी झाले आणि त्यानंतर मित्रांनो म्हणजे मला सांगायचं हे आहे की तुम्हाला एक प्रेम हे एक माणूस असताना तुम्हाला दुसऱ्या माणसासोबत होतोय, बरोबर आहे. मग तसं तुम्ही त्या माणसाला सांगितलं पाहिजे की मला तुझ्यासोबत नाही राहायचं आहे, कारण ह्या आधी सुद्धा सौरभनं तिला घटस्फोट घ्यायला सांगितलं होतं, ती तयार नव्हती आणि तिच्या चुकांकडं सौरभनं दुर्लक्ष केला. का तर एक संधी देऊया, आपली लहान मुलगी आहे. मित्रांनो, खरं तर ही त्याची तिथं चूक झाली असं म्हणायला लागेल, कारण त्यानं एक संधी दिली, तिथंच खरी त्याची चूक झाली. कारण हे जे काय आहे मित्रांनो, हे सगळ्यात वाईट आहे आणि हे थांबवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. खरं तर आपण नात्यातील प्रामाणिकपणा टिकवला पाहिजे हे मला सांगायचं आहे. नाही तर ह्या घटना, ही क्रूरता, ही विकृती ही वाढतच राहणार आहे. ह्यामध्ये आपण नात्यांची स्वतः काळजी घेतली पाहिजे, हे आता फार गरजेचं आहे. कारण दुसरा कुणीही सौरभ होऊ नये याची खबरदारी आता आपण घेतली पाहिजे. धन्यवाद.